नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे भरलेलं कारलं. बऱ्याच जणांना कारलं आवडत नाही कारण ते खूप कडू लागतं, पण मी ज्या पद्धतीने karlyachi bhaji बनवणार आहे ते अजिबात कडू लागत नाही. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करते. तर karlyachi bhaji बनवण्यासाठी मी इथे सगळ्यात अगोदर पावशेर कारले घेतले, त्यामध्ये दोन कारले आले. सगळ्यात अगोदर आपल्याला याची अशी एक बाजू कट करून घ्यायची आहे आणि नंतर हे कारलं आपल्याला दोन किंवा तीन भागांमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर मी याचे तीन भाग करते. त्यानंतर कारल्याच्या मधोमध असा कट मारायचा आणि नंतर या कारल्याच्या आतमधला जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. पण अगोदर सगळ्या कारल्यांना मी असा कट मारते. आता हे बघा, या कारल्याच्या आतमधला जो भाग आहे पूर्ण व्हाईट, तो काढून घ्यायचा. असं चाकूने काढला तर लगेच निघतो. आपल्याला या कारल्याच्या आतमध्ये मसाला भरायचा आहे, त्यामुळे हा भाग आपल्याला काढायचा आहे. अशाच प्रकारे मी सगळ्या कारल्यांमधला भाग काढून घेते. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ भरायचं आहे. तर इथे मी थोडंसं अर्धा चमचा मीठ घेतलं आणि थोडीशी हळद घेतली. आता हे चांगलं मिक्स करून या कारल्याच्या आतमध्ये आपल्याला हे भरायचं आहे. खूप जास्त पण नाही भरायचं, अगदी थोडं थोडंच टाकायचं. तर या ठिकाणी सर्व कारल्यांना मीठ आणि हळद लावलेली आहे. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता त्यावरती अशी चाळणी ठेवायची आणि नंतर यावरती सगळे कारले असे एक एक करून ठेवायचे.
आणि नंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटं हे कारले चांगले वाफवून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण कारल्याच्या आतमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतले, पाव वाटी किसलेल्या खोबऱ्याचा किस घेतला आणि थोड्याशा काही लसूण पाकळ्या घेतल्या. त्यानंतर एक टीस्पून लाल तिखट घ्यायचं, एक टीस्पून कांदा लसूण मसाला घ्यायचा, एक टीस्पून काळा मसाला घ्यायचा आणि थोडीशी हळद घ्यायची. आता हा मसाला मी खूप जास्त बारीक नाही, थोडासा जाडसर वाटून घेते. हे बघा, मसाला इथे अगदी जाडसर वाटलेला आहे, खूप जास्त बारीक नाही करायचं. आता पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढून घेते. आणि हे बघा, आपले कारले सुद्धा छान वाफलेले आहे. आता या कारल्यांमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे, पण या मसाल्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकायचं विसरले होते, तर अगदी थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण कारल्यामध्ये सुद्धा अगोदर मीठ भरलेलं आहे. आता हे मिक्स करून घेते चांगलं. आणि अशा पद्धतीने या कारल्यांमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. खूप जणांना karlyachi bhaji आवडत नाही आणि जास्त करून लहान मुलांना. जर तुम्ही अशा पद्धतीने karlyachi bhaji बनवली तर सगळे आवडीने खातील आणि अजिबात कडूसुद्धा लागणार नाही. मसाला भरल्यानंतर हे कारले आता आपण फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये चार चमचे तेल टाकते. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये हाफ टीस्पून मोहरी टाकायची, हाफ टीस्पून जिरे टाकायचे. जिरे मोहरी दोन्हीही चांगलं तडतडलं की यामध्ये आपण तयार करून ठेवलेले कारले ठेवायचे. आणि कारल्यासाठी जो मसाला तयार केला होता तो उरलेला सुद्धा यामध्येच टाकायचा. आता या कारलीची दुसरी बाजू पलटून आपण यावरती झाकण ठेवूया.
आता यावरती चार ते पाच मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि यावेळी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. पाच मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढून घेते. तर हे बघा, या ठिकाणी आपले कारलेसुद्धा मस्त फ्राय झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण ही पलटून घेऊया आणि ही बाजूसुद्धा हलकीशी फ्राय करून घेऊया. त्यानंतर कारल्यामध्ये भरण्यासाठी जो मसाला तयार केला होता तो पूर्ण यामध्ये टाकायचा. तर या ठिकाणी karlyachi bhaji तयार आहे. तर गॅस बंद करते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भरलेलं कारलं एकदा नक्की बनवून बघा आणि कसं झालं ते मला कमेंट करून कळवा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.